अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची मांडणी आपला देश गौतम बुद्ध आणि महात्मा गांधींचा देश म्हणून ओळखला जातो यामध्ये शांतीचा आणि अहिंचा प्रतीक आहे शांतीचा देश म्हणून ओळखला जातो राष्ट्रपती महोदया मी क्षमा मागून तुम्हाला एक विनंती करते की आम्हा महिलांना एक खून माफ करावा आज देशामध्ये मोठ्या प्रमाणात महिला असुरक्षित आहेत महिलांवरती अत्याचाराचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढत दोन दिवसाआधीच देशाची आर्थिक राजधानी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मुंबईमध्ये बारा वर्षीय चिमुरडीवर अत्याचार करण्यात आला सर्वेनुसार जगामध्ये सर्वात महिलांसाठी असुरक्षित असलेला देश म्हणून उल्लेख करण्यात आला अशी प्रतिक्रिया जागतिक महिला दिनानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसे यांनी दिली आहे नमस्कार राष्ट्रपती महोदया आज जागतिक महिला दिन सर्वप्रथम आपल्या जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा आपला देश हा महात्मा बुद्ध आणि महात्मा गांधींच्या विचारांवरती चालणारा देश म्हणून ओळखला जातो जे शांतीचे आणि अहिंसेचे प्रतीक म्हणून मानले जातात आज आपली क्षमा मागून मी विनंती करते की आम्हा महिलांना आपण एक खून माफ करावा आज देशामध्ये महिला मोठ्या प्रमाणामध्ये असुरक्षित आहेत येणाऱ्या प्रत्येक दिवशी महिला अत्याचाराच्या घटना ह्या मोठ्या प्रमाणात वाढत आहेत दोन दिवस आधीच भारताची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईमध्ये एका बारा वर्षीय मुलीवरती सामूहिक अत्याचार करण्यात आला आज आपण विचार करा बारा वर्षीय काय परिस्थिती असेल आज जगातील महिलांसाठी सगळ्यात असुरक्षित असलेल्या देशांमध्ये आपल्या भारताची वर्ल्ड पॉप्युलेशन रिव्ह्यू सर्वेमध्ये नोंद करण्यात आली आहे आज आशिया खंडातला महिलांसाठी सगळ्यात असुरक्षित असलेला देश म्हणून आपला भारत या सर्वे सर्वेमध्ये त्याचा उल्लेख आहे आम्हा महिलांची आपणास विनंती आहे की आपण आम्हा महिलांना एक खून माफ करावा हो एक खून आम्हाला खून करायचा आहे ह्या अत्याचारी मानसिकतेचा ह्या बलात्कारी प्रवृत्तीचा आणि ह्या निष्क्रिय असलेल्या न्यायव्यवस्थेचा राणी तारा राणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी तेव्हा जेव्हा देशावर आणि राज्यावर संकट उभं राहिलं तेव्हा तलवार उपसली होती मग आमचा समाज सुधारण्यासाठी आम्ही मागे का राहावं आम्हा महिलांची आपणाकडून अपेक्षा आहे की आपण हा एक खून आम्हाला माफ कराल आणि हेच आजच्या जागतिक महिला दिनानिमित्त आम्हा सगळ्या महिला दिना महिलांना आपल्याकडून भेट असेल धन्यवाद बेधडा निर्भीड बिंधास मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह